माझं नाव सोहम साबणे, मी वर्ग 9वा बचा विद्यार्थी. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष मान्य मुख्याध्यापक, गुरुजन वर्ग व येथे उपस्थित सर्व माझे मित्र आणि मैत्रिणींनो, आज मी कृषीरत्न, भारताचे पहिले कृषी मंत्री डॉक्टर पंजाबराव देशमुख यांच्याविषयी माहिती सांगणार आहोत. डॉक्टर पंजाबराव देशमुख यांचा जन्म 27 डिसेंबर 1898 रोजी अमरावती जिल्ह्यातील पापड या गावी एका शेतकरी कुटुंबात झाला होता. त्यांच्या आईचे नाव राधाबाई तर त्यांच्या वडिलांचे नाव शामराव असे होते. त्यांचे प्राथमिक शिक्षण पापड तर माध्यमिक शिक्षण अमरावती तर उच्च शिक्षण एडिनबर्ग व ऑक्सफर्ड या विद्यापीठात झालेले होते. त्यांचे राजकारणात व सामाजिक कार्यात खूप मोठे योगदान होते. त्यांनी लोकसभेत खासदार म्हणून 3 वेळा निवडून आले होते व शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी खूप निरनिराळ्या योजना राबवल्या. त्यांनी गरीब विद्यार्थ्यांच्या विकासासाठी श्रद्धानंद छात्रालय उघडले व श्री शिवाजी शिक्षण संस्थेची स्थापना केली. त्यांनी शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी भारतीय कृषक समाज या संस्थेची स्थापना केली व भारतीय कृषक समाज या संस्थेची स्थापना केली व महाराष्ट्र केसरी नावाचे वृत्तपत्रही सुरू केले. त्यांनी शेतकऱ्यांच्या विकासासाठी व लोककल्याणासाठी अनेक कामे केली. अशा या महान व्यक्तीस माझे कोटी कोटी प्रणाम. धन्यवाद.